नमस्कार. काल तीन मे रोजी माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचे सर्व नेते मंडळी, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी, माता भगिनी या सगळे कडक ऊन असतानाही फार मोठ्या संख्येने उपस्थित राहून खऱ्या अर्थाने ही आपली रॅली होती, तिला अभूतपूर्व अभूतपूर्व करण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान दिलं. निश्चितपणाने आपल्या कालच्या योगदानाच्यामुळे पन्नास साठ हजार कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये जी आपली रॅली काढली गेली, त्यामुळे bhiwandi लोकसभा क्षेत्रातील संपूर्ण वातावरण हे मोदीमय, महायुतीमय झालेलं आपल्याला बघायला मिळालं. आणि म्हणून मला विश्वास वाटतो की येणाऱ्या वीस मे रोजी bhiwandi लोकसभा क्षेत्रामध्ये भरघोस मतदान करून पुन्हा एकदा आपण कमळ फुलवणार, या बाबतीत माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. तसेच ह्या महारॅलीला, जनसमर्थन यात्रेला आशीर्वाद देण्यासाठी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हेही उपस्थित राहिले आणि आपल्या महारॅलीची खऱ्या अर्थाने शोभा वाढवली. त्याचबरोबर महायुतीचे सगळे आमदार, सगळे नेते, सगळे जिल्हाध्यक्ष, सगळे कार्यकर्ते, सगळ्या महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी हे सगळे उपस्थित राहिले. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या प्रती मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
जन जन की यही पुकार, फिर एक बार मोदी सरकार. मतदार बंधू भगिनीनो, राहू नका गाफील, आपले खासदार फक्त kapilpatil. तुमचे अमूल्य मत bhiwandi लोकसभेच्या सर्वांगीण विकासासाठी.